हॅलो, खूप दिवसांनी भेटते मी तुम्हाला. तर आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, खूप जणांचे उपवास असतात. तर उपवास दोन प्रकार केले जातात. उपवास कधीही चांगला, पण त्यामध्ये उपवास दोन प्रकारचे केले जातात. एक म्हणजे संस्कृती जपण्यासाठीचा उपवास आणि दुसरा म्हणजे हेल्दी किंवा फिट राहण्यासाठी केलेला उपवास. तर हेल्दी किंवा फिट राहण्यासाठी जेव्हा वेट लॉससाठी जेव्हा आपण उपवास करत असतो तेव्हा त्यामध्ये न्यूट्रिशन भरपूर प्रमाणात आपण इंटेक करत असतो. पण जेव्हा संस्कृती जपण्यासाठीचा उपवास जेव्हा आपण करत असतो तेव्हा त्यामध्ये आपण भगर, साबुदाणा किंवा वेफर्स, तळलेले बटाटे अशा प्रकारचं आपण पदार्थ खात असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या. तर हे खाल्ल्यामुळं सतत तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळं आपली हेल्थ बिघडू शकते किंवा दुधाचे पदार्थ, मी म्हणेन की दुधाचे पदार्थ यामध्ये वाढवू शकता तुम्ही. आपली हेल्थ चांगली ठेवण्या, उपवासासोबत आपली हेल्थ जर चांगली ठेवायची असेल तर तुम्ही यामध्ये दुधाचे पदार्थ वाढवू शकता. ड्रायफ्रूट्स, नट्स या पद्धतीचे पदार्थ तुम्ही वाढवू शकता आणि वर्कआउटचं प्रमाण आहे ते उपवासादरम्यान थोडंसं कमी ठेवा. त्यामुळे उपवास आपल्याला नक्कीच आपल्या हेल्थसाठी फायदेशीर ठरू शकेल. Thank you.